नुकत्याच पार पडलेल्या नगराध्यक्ष निवडणुकीत भाजपचे पराग मेहता विजयी झाले आणि दिनांक सोळा सप्टेंबर रोजी त्यांनी नगराध्यक्ष पदाचा अधिकृत पदभार स्वीकारला. शहरात गुलाल उडाला, ढोल वाजले, अभिनंदनाचा गजर झाला आणि सत्तेचा ताबा घेतला गेला. पण या सगळ्या गोंधळात सभागृहात एक कोपरा अजूनही रिकामा आहे, विरोधी पक्षनेतेचा. पालिकरांच्या अपेक्षा नव्या नगराध्यक्षांकडून मोठ्या आहेत. रस्ते, पाणी, आरोग्य, शौचालय, बाजारपेठेतील अडचणी आणि नागरी असुविधा या सगळ्यावर ठोस कृती हवी आहे. पण या अपेक्षांना दिशा देण्यासाठी आणि सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारण्यासाठी सभागृहात एक सशक्त विरोधी आवाज असणे अत्यावश्यक आहे. सध्या नगरपंचायतीत पंधरा नगरसेवक कार्यरत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्याकडे प्रत्येकी पाच नगरसेवक, भाजपकडे चार तर शेकापकडे एक नगरसेवक आहे. शिवसेनेकडे संख्या आहे. आता विरोधी पक्षनेतेपदासाठी पुढे कोण येतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. विरोधी पक्षनेतेपद मिळाल्यास संबंधित गटाला सभागृहात अधिकृत आवाज, विशेष अधिकार आणि विकास कामांवर प्रश्न उपस्थित करण्याची संधी मिळते. पालिकांना हवा आहे असा नेता जो सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारेल, जनतेच्या बाजूने ठामपणे उभा राहील आणि विकासाच्या गोंधळात वास्तव दाखवेल. सत्तेचा गाजावाजा झाला, आता विरोधी आवाजाची वाट पाहणे सुरू आहे. पाली नगरपंचायतीला जनतेच्या हितासाठी झगडणारा, स्पष्ट भूमिका घेणारा आणि सभागृहात ठामपणे बोलणारा विरोधी पक्षनेता मिळणार का, हा प्रश्न आता अधिकच गडद होत चालला.